आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सिस्पे व इन्फिनिटी बिकॉन कंपनी बंद झाल्यानं सर्वत्र चिंतेचं वातावरण. गुंतवणूकदारांचा बावीस जुलै रोजी घेणार मेळावा, राजेंद्र म्हस्के यांचं सर्वांना आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यासह अनेक जिल्हे व राज्यामधून लोकांची फसवणूक करणारी सिस्पे व इन्फिनिटी बिकॉन या कंपनीमध्ये विश्वासानं गुंतवणूक करणाऱ्या शेतकरी, व्यापारी, शिक्षक, प्राध्यापक व कामगारांचे कुटुंब सध्या उघड्यावर आले आहे. याची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी भर पावसात दोन दिवस आमरण उपोषण केलं होतं. यानंतर महाराष्ट्रभर दौरा करत हा लढा मोठा करण्यासाठी मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुळशीदास मंगल कार्यालय, श्रीगोंदा या ठिकाणी गुंतवणूकदारांचा मोठा मेळावा आयोजन केल्याचं दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र म्हस्के यांनी सांगितलं.
Sispay infinity beacon या बोगस कंपनीच्या विरोधात मी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आवाज उठवतोय. मागच्या सोमवारी मी आपल्या सगळ्याला माहीत आहे की भर पावसामध्ये की लोकांना न्याय मिळावा म्हणून ह्या कंपनीच्या विरोधात श्रीगोंदा तहसील कार्यालयापुढं आमरण दोन दिवसाचं उपोषण केलं. भर पाऊस येत होता. त्या पावसामध्ये या गोरगरिबाची मला स्वतःची इतकी मला वाईट वाटतं की त्याच्यामध्ये गोरगरीब जनता आहे, त्याच्यामध्ये शेतकरी आहे, व्यापारी आहे आणि अनेक नागरिकाचे पैसे त्यामध्ये गुंतवलेले आहेत. अनेकांचे परपंच देशदुडीला लागणार आहेत आणि त्या संदर्भात मी आंदोलन केलं असताना मी कोणाचंही निवेदन न घेता, कोणते आश्वासन न घेता स्थगित केलं. त्याचं कारण असं होतं की ह्याची तेथून पुढच्या सगळ्या या आंदोलनासाठी कुठंतरी आपल्याला कायदेशीर सल्ला घेऊन पुढे या ठिकाणी आपल्याला पुढचं भविष्य ठरवावं लागणार आहे. या दृष्टिकोनातून आपण या आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मी या जनतेला विनंती करतो, गुंतवणूकदारांना, की आपण आपल्या कष्टाचा पैसा या एजंटच्या माध्यमातून, हे अवताडे असतील, काळुके असतील, दरेकर असतील, मिश्रा असतील, यांच्या मा या सगळ्या बोगस लोकांच्या नादी लागून आपण या ठिकाणी फार मोठा आपला परपंचातला पैसा त्या ठिकाणी गेलेला आहे. ते पैसे परत आणायचे असतील तर हा लढा फार मोठा होण्याची गरज आहे. हा लढा नुसता तालुक्यापुरता किंवा जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, या लढ्यासाठी महाराष्ट्रभर हा लढा करायची आपली तयारी आहे. पण ह्या लढ्यासाठी आपण सगळेजण याच्यामध्ये सक्रिय झालात तरच आपण हा लढा लढू शकतो. आपले पैसे, आपले कोणाकोणाचे किती पैसे आहेत, ते कोणाच्या माध्यमातून गुंतवलेले आहेत, आपल्याला त्याचा लेखी द्यावा लागणार आहे आणि त्या लेखी दिल्यानंतर आपण त्याच्यावर सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या ठिकाणी पुढचा लढा निश्चित करणार आहोत. हा लढा लढण्यासाठी आपण सगळेजण जागृत होणं आणि ते जागृत होण्यासाठी मी वारंवार तुम्हाला सगळ्याला सांगतो, याच्या पाठीमागे माझा हेतू एवढाच आहे की आपण सगळेजण यात गुंतलात आणि पुन्हा यात कुणी नवीन गुंतू नये, नवीन असल्या बोगस कंपनी या ठिकाणी येऊ नये आणि आता ती झालेली चूक आहे आणि ती चूक जर दुरुस्त करायची असेल, सर्वसामान्यांना जर तो पैसा परत मिळवायचा असेल तर आता तुम्हाला सगळ्याला एकत्र यावं लागेल आणि त्यासाठी आपण बावीस तारखेला मंगळवारी तुळशीदास मंगल कार्यालय या ठिकाणी साडेबारा वाजता या ठिकाणी सगळ्याची मीटिंग बोलवली आहे, मेळावा बोलवला आहे. मी जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, कानाकोपऱ्यातल्या गुंतवणूकदाराला आपल्या मार्फत विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपल्या मनामध्ये काय भावना आहेत, आपली काय इच्छा आहे आणि पुढे कसा हा लढा लढायचा या संदर्भात आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विचार करण्याची गरज आहे. आपण सगळेजण बरोबर आले तर मला विश्वास आहे की मी तुमचा गेलेला पैसा परत परत आणू शकतो आणि ह्या लबाडांच्या विरोधात लढा उभा करू शकतो. मग तो लढा रस्त्यावरचा असेल, तो लढा कायदेशीर असेल, तो मुंबईच्या मंत्रालयात जाऊन तो लढा लढायचा असेल, तो तो लढा लढण्यासाठी मी समर्थ आहे. जर तुमचे पैसे किती आहेत आणि ते कोणामार्फत दिलेत हे जर आम्हाला कळलं नाही तर पैसे काढणं अशक्य आहे. आपले पैसे परत मिळवायचे असतील तर तुम्ही सगळ्यांनी स्पष्टपणे बोललं पाहिजे, धाडसाने पुढे आलं पाहिजे. आपला पैसा कष्टाचा आहे, ज्यांनी आपल्याला लुटलंय, आपल्यावर अन्याय झालाय, अन्यायाच्या विरोधात लढणं ही आपली जबाबदारी आहे. आणि इथून पाठीमागं आपण असं म्हणत होतात की कुणीच पुढे येत नाही, आता मी पुढे आलोय तर मी पुढे आल्यानंतर माझ्याबरोबर येण्याची तुमची सगळ्याची जबाबदारी आहे. आणि जर तुम्ही बरोबर आला तर निश्चितपणानं तुम्हाला तुमचे पैसे घरी आणून देतील हा मला आत्मविश्वास आहे. परंतु याच्यासाठी आपली लढाई किती तीव्र होती, आपण किती सहभागी होतोय, तुम्ही चिंता करू नका. तुमचा किती मोठा आकडा असला तर तुमच्यावर कसली चौकशी लागत नाही, तुम्हाला कसली तुमच्याकडून कोण पाठीमागे कसला पुरावा मागणार नाही, परंतु तुम्हाला पुढे यावं लागणार आहे आणि त्या त्या गुंतवणूक जी गुंतवणूक केली ती गुंतवणूक आपल्याला परत आणायची, याच्यासाठी तुमची सगळ्याची मला गरज आहे. मी एक तर पुढं पाऊल टाकले, आता मला पाठीमागं जाता येत नाही आणि म्हणून करता माझी तळतळ आहे. आंदोलनातही सांगितलं माझा एकही रुपया नाही, आजही मी सांगतो एकही रुपया नाही, पण मला तुम्ही बरोबर आलात तर निश्चितपणाने आपण ही लढा लढू शकतो, अन्यथा माझ्या दृष्टीने सुद्धा हा लढा अवघड आहे. मी परत एकदा आव्हान करतो की तुळशीदास मंगल कार्यालयामध्ये बावीस तारखेला राईट टाइम आपण येऊन या ठिकाणी या लढ्यात सहभागी व्हावं ही आपल्याला सगळ्याला विनंती करतो. आणि तिथून पुढे आंदोलनाची दिशा आपल्या सगळ्याशी चर्चा करून आपण ज्या पद्धतीने म्हणता त्या पद्धतीने माझी जायची तयारी आहे आणि जसे ज्या पद्धतीने तुमच्या वाटत असेल तुम्हाला ह्या पद्धतीने पैसे मिळतील त्या पद्धतीने आपण जाऊ, पण आपण एकत्र येण्याची गरज आहे, आपण यावं हीच आपल्याला सगळ्याला कळकळीची विनंती.
मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्यानं या वेळेचं गांभीर्य लक्षात घेत सर्व स्तरातील, वेगवेगळ्या भागातील, जिल्ह्यातील, राज्यातील गुंतवणूकदारांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येनं हजेरी लावण्याचं आवाहन यावेळी म्हस्के यांनी केलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four लाईव्हसाठी श्रीरंग साळवेस, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.